मिरजेच्या राजकारणात मोठी खळबळ. अजित पवार गटाच्या उमेदवारासह आठ जणांवर हद्दपारीची कारवाई. उपमुख्यमंत्री दौऱ्याच्या पूर्वसंध्येला सांगली एसपींचा मोठा निर्णय. मिरज शहराच्या राजकारणात आज मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज येथील उमेदवार आझम काजी यांच्यासह एकूण आठ जणांना सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. विशेष म्हणजे उद्या शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मिरज दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई झाल्याचे राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आले आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या कारणास्तव ही हद्दपारी करण्यात आल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत असले तरी निवडणूक काळात एवढी मोठी कारवाई झाल्याने राजकीय अर्थ काढले जात आहेत. या कारवाईमुळे मिरजमधील राजकीय समीकरणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता असून अजित पवार गटासाठी हा मोठा धोका मानला जात आहे. दुसरीकडे प्रशासनाच्या या निर्णयाचे समर्थन करत कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही असा संदेश दिला जात असल्याचेही बोलले जात आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उद्याच्या दौऱ्यावर या घटनेची छाया पडणार का, तसेच या कारवाईवर पक्षाकडून कोणती भूमिका घेतली जाणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.